नमस्कार मित्रांनो, स्वस्तिक ट्रेडिंगमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तारीख आहे 16 जानेवारी 2024. कॉपरमध्ये ट्रेड प्लॅन करतो आपण. हँडल टाईम बघून घ्या, 14 वाजून 30 मिनिटं आहे. लो त्याचा आहे 715.35, 715.35 आहे. आपण 30 वरती सेलिंग एंट्री ठेवणार आहोत. इथे पाहू शकता आपण बफर एंट्री आपण नेहमी घेतो आपल्या कॉल्समध्ये. 715.30 त्याचं टार्गेट आपण पहिलं पकडलं आहे 713.7. बघूया काय होते. कॉल ॲक्टिव्ह झाला तर व्हिडिओ आपण कंटिन्यू करणार आहोत. ओके, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चार्टवरती तुम्हाला एकदा दाखवतो परत. 14 वाजून 30 मिनिटाची कॅन्डल आहे. कॉपरचा चार्ट आहे 30 मिनिटाचा, बघू शकता तुम्ही तुमच्या ह्याच्यावरती. पुढे मी व्हिडिओ कंटिन्यू करतो ॲक्टिव्ह झाल्याच्या नंतर. कॉपरच्या अजून ॲक्टिव्ह झालेली नाही पोझिशन, पण थोडं क्रूडमध्ये पण पाहूया. कालचा तुम्ही पाहिला असेल क्रूडमध्ये आपण जे सेकंड टार्गेट दिलं होतं 60.50, 60.10 आणि 60.50, ते क्रॉस करून वरती किती गेलेला आहे तुम्ही बघू शकता. आपण एक सेल एंट्री आपण प्लॅन करू 60.70 इथे क्रूड ऑइलमध्ये सेलिंगची 60.70 पेंडिंग ऑर्डर ठेवूया आपण. इथे पाहू शकता तुम्ही 16 वाजून 15 मिनिटाची कॅन्डल आहे, तिथे आपण एंट्री घेतलेली आहे. आणि जसे कालचे टार्गेट्स होते तशाच तेच वापरू आपण सेलिंगसाठी. थोडंसं चेंज होऊ शकतो. आज 40 आहे तर 44 आहे, पण लावून ठेवूया. बघू शकता तुम्ही इथं एंट्री प्राइस आणि टार्गेट प्राइस लावलेली आहे. सिम्पल लॉजिक वापरून आपण ट्रेडिंग करतो. दिवसातून आपल्याला एक ते 2,000 रुपये आरामशीर प्रॉफिट आपण कमोडिटी मार्केटमधनं करू शकतो. फक्त एंट्री पॉईंट आपल्याला समजायला लागेल. तर ती जर तुम्हाला आमच्या पद्धतीने जर शिकायचं असेल तर तुम्हाला स्वस्तिक ट्रेडिंगमध्ये तुम्हाला शिकावं लागेल. बाकी तुम्ही आमचे रोज व्हिडिओ पाहतच आहात, तुम्ही तुमच्या चार्टवरती बघू शकता. आपला कुठलाही फेक चॅनल नाही आहे किंवा माझं कोणतंही मी पेड व्हर्जन पण नाही आहे. याच्यामध्ये कॅन्डल्स पाठीमागे घेऊन वगैरे मी ड्रॉइंग करतो असं नाही. चालू कॅन्डलमध्ये मी प्रेडिक्शन करतो आणि तिथे देत असतो मी तुम्हाला कॉल्स. आपल्या चॅनलला जरा सपोर्ट करा मराठी माणसांना, लाईक शेअर सबस्क्राईब जरा वाढवा आपले. मला पण आनंद होतो की तुमचे लाईक्स आले की व्हिडिओ बनवायला सुद्धा छान वाटतं की आपल्याला कोणतरी बघतंय आणि सपोर्ट सुद्धा करतंय. हरकत नाही, आपण व्हिडिओ कंटिन्यू करणार आहोत. व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा.
आपली एंट्री 16 वाजताच्या कॅन्डल झालेली होती. कॉपरची एंट्री काय आली नाही अजून, ते मी तुम्हाला दाखवतो. इथे बघू शकता आपण 60-70ला आपण एंट्री घेतलेली होती. त्याच्यानंतर 60-40 आपण टार्गेट लावला होता. टार्गेट आपलं अचीव झालेलं आहे. रिव्हर्सल टेक्निक याला म्हणतात. चार्टवरती मी तुम्हाला परत पुन्हा एकदा दाखवतो. 30 मिनिटाची टाईम फ्रेम होती. त्याच्यानंतर स्टॉप लॉस हंटिंगचा प्रकार असतो, तो आपण याच्यामध्ये क्लासमध्ये शिकवणार आहोत. आणि बरोबर आपलं टार्गेटला इथं मीट झालेलं आहे. तुम्ही तुमच्या चार्टवरती बघू शकता, 30 मिनिटची कॅन्डल लावलेली आहे, 16 वाजताची एंट्री आहे. प्रॉफिट परत एकदा दाखवतो तुम्हाला, बघून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.